पवार साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी विजयसिंह मोहिते पाटील यांना खासदार म्हणून आपण मोठ्या मताने विजय केलं ते धैर्यशील मोहिते पाटील, आजच्या या विधानसभेचे आपल्या भागातले उमेदवार श्रीयुत अभिजीत पाटील, मोहोळचे उमेदवार राजू खरे, माळशिरसचे उमेदवार उत्तम जानकर, भूषणसिंह होळकर, उमेश पाटील, लक्ष्मणराव ढवळे, संजय कोकाटे, भारतराणा पाटील, नितीन कापसे, ज्योती कुलकर्णी, नागेश फाटे आणि व्यासपीठाचे सगळे सहकारी मित्र. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हा लोकांशी बोलावं आणि आज या ठिकाणी जे उमेदवार उपस्थित आहेत ते सर्वांना मोठ्या मतांनी तुम्ही विजयी करावं ही विनंती करण्याच्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे. या निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे. लोकसभेची निवडणूक झाली, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हा लोकांना मी विनंती केली होती की महाराष्ट्राचं चित्र देशाच्या पातळीवर चांगलं करायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातनं महाविकास आघाडीचे खासदार निवडून यायला हवेत आणि त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही उमेदवारांची उभारणी केली. मला आनंद आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहितेंच्यासारख्या तरुण कार्यकर्ता याला मोठ्या मतांनी तुम्ही विजयी केलं. सोलापूरची सीट दिली, शेजारची बारामतीची सीट दिली, उस्मानाबादची सीट दिली. या महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 30 जागा तुम्ही लोकांनी आमच्या विचाराच्या निवडून दिल्या, त्याचा परिणाम आज देशाच्या संसदेमध्ये महाराष्ट्रातले कुठले प्रश्न आले ते एकजुटीने त्याची मागणी करून ते सोडवून घेण्याची ताकद आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्यात आली. याचं 100% श्रेय तुम्हा लोकांचं आहे आणि त्याबद्दल तुम्हा लोकांना मी धन्यवाद देतो. ही झाली लोकसभेची निवडणूक. उद्या महाराष्ट्रातली सत्ता आणि महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं याचा निकाल घ्यायचा. गेली 5 वर्ष त्याचे थोडा काळ उद्धव ठाकरेंचा गेला तर राज्य भाजपवाले असोत मग देवेंद्र फडणवीस असोत किंवा आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत यांच्या हातामध्ये. या सगळ्या काळामध्ये त्यांनी केलं काय? कोणते प्रश्न सोडवले? मी तर सगळ्या खोलात जात नाही, पण फक्त 2-3 विषय. एक महत्त्वाचा प्रश्न की या समाजातल्या स्त्रियांची स्थिती यांच्या राजवटीमध्ये काय? युतीचं सरकार झालं, त्यांच्या काळात काय घडलं? या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते इतके स्त्रियांच्यावरचे अत्याचार हे 3 वर्षामध्ये झाले आणि त्याची संख्या किती असेल? ज्यांनी पोलीस स्टेशनला नोंद केली अत्याचाराच्या संदर्भात तक्रार नोंदली अशी किती याची माहिती आम्ही घेतली तर महाराष्ट्रामध्ये 2 वर्षामध्ये 67,381 प्रकरणामध्ये स्त्रियांच्या अत्याचाराच्या तक्रारी. याचा अर्थ आहे की दर तासाला महाराष्ट्रामध्ये 5 मुलीबाळांच्यावर अत्याचार होतो. हे एका बाजूला अत्याचाराचं चित्र. महाराष्ट्राच्या अनेक मुली, स्त्रिया, भगिनी या बेपत्ता आहेत. त्या कुठे गेल्या, कुणी पळवल्या याची माहिती नाही. आणि याची माहिती गोळा केल्याच्या नंतर ज्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्या त्याची माहिती ही घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये 64,000 मुली आज बेपत्ता आहेत. या राज्यामध्ये मुलींचं संरक्षण होत नाही, मुलींचा पत्ता लागत नाही. अशा राज्यकर्त्यांना सत्तेवर बसायचा अधिकार आहे का, हा विचार तुम्ही केला पाहिजे. दुसरा वर्ग आहे तरुणांचा. महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी कारखानदारी काढली, सहकारी संस्था उभ्या केल्या, शिक्षणाच्या संस्था उभ्या केल्या, कॉलेजेस काढली, हजारो मुलं शिकली, पदवीधर झाली, पण त्यांच्या हाताला काम कुठं मिळतं? नोकरीच्यासाठी वनवा हिंडते, जाईल तिथे अर्ज देतात. हजारो मुलं आज नोकरीच्यासाठी हिंडतायत. महाराष्ट्रामध्ये जी सरकारी आकडे दिली त्या आकडेवारीनुसार 62 लाख मुलं आज नोकरीपासून बाहेर आहेत, नोकरीसाठी अर्ज करतात. आज तरुण पिढीची ही अवस्था आहे. आणि तिसरा वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांचा. काय अवस्था शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये न सांगण्यासारखी बाब आहे. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हा अतिशय गंभीर विषय झाला. गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्याच्या आकडे गोळा केल्याच्या नंतर काही हजार आकडे मिळतात. आम्ही चौकशी केली की आत्महत्या का होत? यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला माहिती समजली, मी स्वतः त्याच्या घरी गेलो, विचारलं, चौकशी केली, आत्महत्या का केली? तो करता माणूस गेला, त्याची बायको बिचारी होती, एक मुलगा होता, एक मुलगी होती. बायकोला विचारलं, तिला रडणं आवरेना, तिच्या डोळ्यातलं अश्रू थांबले नाही. मी तिची समजूत काढली आणि तिला विचारले की तुझ्या मालकाने आत्महत्या का केली, कारण काय ती सांग. तिने एवढं सांगितलं, सोयाबीनचं कपाशीचं पीक घेतलं होतं, त्या पिकाच्यासाठी सोसायटीचं कर्ज काढलं होतं, पीक सोन्यासारखं आलं, अतिवृष्टी झाली, सगळं पीक गेलं, पीक गेलं, पण सोसायटीचे पैसे हे काही गेले नाही.